आपल्या बागेतील रोपांची काळजी घेताना या तीन गोष्टी आपल्याकडे असल्याच पाहिजेत. बागकामाची आवड असणाऱ्या प्रत्येक बागप्रेमीकडे साफ पावडर, नीम पेंड व नीम तेल असणे अत्यंत गरजेचे आहे. कारण अचानकपणे मातीतून येणाऱ्या बुरशीचा जर इन्स्टंट उपचार करायचा असेल तर साफ पावडर एक रामबाण उपाय आहे. साफ पावडर जरी केमिकल असली तरी प्रत्येक गार्डनरकडे ती असलीच पाहिजे. नीम पेंड कडुलिंबाच्या बियांपासून एका विशिष्ट तापमानाला योग्य ते प्रोसेस करून तेल काढले जाते. तेल काढल्यानंतर जे उरते त्याला नीम पेंड असे म्हणतात. एक वेळ मातीत कुठलेही खत दिले नाही किंवा कुठलाही उपचार केला नाही तरीही चालेल, पण मातीमध्ये नीमपेंड मिसळणे अत्यंत आवश्यक आहे. कारण नीमपेंडच्या उग्र वासामुळे मातीतून रोपांना त्रास देणारे उपद्रवी जीव आपल्या रोपांच्या आसपास भटकतही नाहीत. नीमपेंडमुळे माती सुदृढ होते आणि माती सुदृढ तर आपले रोप सुदृढ. कारण रोपांची मुळं जर सुदृढ असतील तर ती मातीतून योग्य ती पोषक तत्वे शोषून घेऊ शकतात आणि यामुळे आपले रोप सुदृढ होते व वातावरणातील उपद्रवी जीवांपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी सक्षम बनते. त्यामुळे प्रत्येक बागप्रेमीकडे नीमपेंड ही असलीच पाहिजे. कडुलिंबाच्या बियांपासून बनलेले हे नीम तेल, याच्या उग्रवासामुळे वातावरणातील उपद्रवी जीव आपल्या रोपांच्या आसपास भटकत नाहीत आणि म्हणूनच छोट्याशा बाल्कनीत बाग फुलवताना प्रत्येक बागप्रेमीकडे साफ पावडर, नीम पेंड व नीम तेल असणे गरजेचे आहे.